Graduation कशात झालंय?
माझं ग्रॅज्युएशन इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगमध्ये झालं.
इलेक्ट्रॉनिक्स. तुमचा प्रिफरन्स?
तर माझा प्रेफरन्स पहिला डी वाय एस पी आहे.
D Y S P. D Y S P आणि ए सी पीमध्ये काय डिफरन्स आहे?
Sir, D Y S P ही रुरल एरियाजमध्ये पोस्ट असते आणि ए सी पी ही शहरी भागात कमिशनरेट सिस्टममध्ये असते. तर शहरी भागामध्ये ए सी पी यांना दंडाधिकारी पॉवर असतात, पण तेच रुरल एरियामध्ये डी वाय एस पी यांना ती दंडाधिकारी पॉवर नसतात, ती उप एस डी पी ओ यांना असतात.
ओके. तुम्ही डी वाय एस पी म्हणून कार्यरत आहात आणि तुमच्यावर एक मॉब चालून येत आहे, तर तुम्ही अशा परिस्थितीला कसं हाताळाल?
सर, अशा परिस्थितीमध्ये पहिलं तर त्या मॉबमध्ये कोण कोण लीडर्स आहेत मेन मेन ते ओळखले पाहिजे, कारण लीडर्सच्याच सांगण्यावरून तो मॉब चालत असतो. त्यामुळे जर त्या मॉबमधल्या काही लीडर्सला आपण समजावू शकलो की बाबा तुम्ही असं का करताय आणि तुम्ही कंट्रोल करू शकला तर ती पहिली स्टेप असेल. आणि त्याच्यानंतर दुसरी स्टेप ही असेल की आपले जे पोलीस कर्मचारी असतील त्याच्यामध्ये तर ते पहिलेच इन्वॉल्ड असतील आणि जर ती बोलणी जर फेल ठरली मग त्यानुसार पुढली आपल्याला कारवाई करता येईल तिथे.
ओके. तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट कधी झालं आहे?
सर, दोन हजार बारा.
दोन हजार बारा.
Yes sir.
त्यानंतर काय केलं तुम्ही एवढं वर्ष?
सर, त्यानंतर मी यू पी एस सीचं प्रिपरेशन करत होतो, त्यामुळे सलग मी मेन्सचे अटेम्प्ट देत होतो आणि सलग मेन्सला असताना त्यामुळे मी अटेम्प्ट देत असतानाच सिलेक्शन होत नव्हतं, पण त्या साईड बाय साईड मी दुसऱ्या एक्झाम पण देत होतो आणि त्यामध्ये मी बँकिंग आणि इन्शुरन्समध्ये सिलेक्ट झालो होतो. तेव्हा मी काही वेळ जॉब करता करतासुद्धा यू पी एस सीचे अटेम्प्ट दिले, पण मला नंतर असं जाणवलं की दोन्हींना न्याय देणं मला जमत नाही आहे आणि यू पी एस सी मला असं वाटलं थोडंफार आपण क्लोज पोचलेलो आहे, त्यामुळे मी प्रेफरन्स यू पी एस सीला दिला आणि जॉब सोडला होता. पण यू पी एस सीमध्ये काही कारणावश नाही झालं माझं, मग त्यामुळे माझा जो अभ्यास होता त्याचा उपयोग करून मी एम पी एस सीमध्ये ट्राय करायचा विचार केला आणि एम पी एस सीमध्ये जेव्हा मी आलो तेव्हा दुसऱ्या अटेम्प्टमध्ये मी मागच्या वर्षी इंटरव्ह्यूपर्यंत पोचलो. त्यामुळे मला असं वाटलं की कदाचित आपण इथे थोडासा अजून एफर्ट्स दिले तर पुढेपर्यंत आपण पोचू शकतो. त्यामुळे मी सर यावर्षीसुद्धा अटेम्प्ट दिला आणि आता या इंटरव्ह्यूपर्यंत पोचलो आहे.
ओके. काय यायचं आहे तुम्हाला प्रशासनात?
सर, प्रशासनात वडील हे पोलीस कर्मचारी होते पहिल्यापासून, त्यामुळे वडिलांचं काम हे लहानपणापासून बघत होतो. काही ना काही कारणाने वडिलांसोबत संवाद होत होता, त्याच्यामुळे काही ना काही गोष्टी रोज डिस्कस व्हायच्या की असं झालं तसं झालं, मग त्यामुळे असं एक आवड निर्माण झाली. आणि काही काही वेळेला असंच सुट्टीच्या दिवशी मी वडिलांसोबत फिरायलाही जायचो, मग काही कारणामुळे एखादं पोलीस स्टेशन बघणं किंवा कारणासोबत काही लोकांशी भेटणं असं व्हायचं. त्याच्यामुळं असा विचार आला की जर आपल्याला ही संधी भेटली तर आपण नक्कीच याला अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
तुमचे रोल मॉडेल कोण आहे प्रशासनात?
सर, रोल मॉडेल हे सदानंद दाते आहेत. सदानंद दात्यांना मी दोन हजार तेरापासून फॉलो करत आहे, कारण मी जेव्हा ठाण्यामध्ये अभ्यास करत होतो, ठाण्यामध्ये प्रशासन ठाणे प्रशासकीय टी ठाणे म्युन्सिपल कॉर्पोरेशनची एक इन्स्टिट्यूट आहे, तिथे ते लेक्चर द्यायला आले होते. मग तेव्हा त्यांच्या जी संवाद झाला आणि त्याच्यानंतर मग त्यांच्या बऱ्याच गोष्टी मी फॉलो केल्या आणि रिसेंटली त्यांचं एक पुस्तक पण आलं होतं, मग ते सुद्धा मी फॉलो केलं होतं. आणि त्याच्या बऱ्याच गोष्टी मला म्हणजे त्यांची डिसिजन मेकिंग असो किंवा प्रामाणिकपणे आपण जे काम करतो तर त्याबद्दल मला खूप आदर आहे आणि मी त्यामुळे त्यांना एक रोल मॉडेल म्हणून पाहतो.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय आहे?
सर, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे आपल्याला कुठलीही गोष्टी छोट्या छोटी का होईना त्यामध्ये एक ह्युमनचा ब्रेन टाकणे. फॉर एक्झाम्पल, सिम्पलची गोष्ट, एखादा कचरा उचलणारं काम असेल, गार्बेज उचलण्याचं, तर त्यामध्ये जरी आपण जे ह्युमनिस्टिक आहे मग त्याला आपण एक कोडिंग टाकलं आणि ते काम मशीन जर करत असेल तर ते सुद्धा साधारण एक आर्टिफिशियल इंटेलिजन्सच आपण म्हणता येईल.
महिला आरक्षण देणे योग्य आहे का?
सर, महिला आरक्षण हे देणं योग्य आहे, कारण महिला आपलं जे समाज आहे की ऑलरेडी पेट्रियार्कल सिस्टम होता, त्याच्यामुळे पुरुष हा पहिलाच ॲडव्हान्टेजेस पोझिशनवर होता. त्याच्यामुळे आपल्याला कुठंतरी जे आपण बोलतो एक पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन, ती गोष्ट जोपर्यंत आपण त्यांना संधी देत नाही तोपर्यंत ते इक्वल लेवलला येऊच नाही शकत. त्याच्यामुळे आपल्याला त्यांना साधारण आरक्षण दिलं पाहिजे, जेणेकरून त्यांना समान संधी भेटतील आणि ते सुद्धा पुरुषांबरोबर बरोबरीने चालू शकतील उद्या.
आपण लोकल बॉडीजमध्ये दिलं होतं महिलांना आरक्षण, पण तिथं सरपंचपतीसारखी कन्सेप्ट उदयास आली.
येस
आता आमदारपती आणि खासदारपती कन्सेप्ट पण उदयास येऊ शकते.
सर, नक्कीच आपण कुठलीही गोष्ट चांगली असली आणली तर त्याचे काही ना काही वाईट परिणाम असं निगेटिव्ह इम्पॅक्ट आहेच, पण त्यामुळे आपण असं नाही करू शकत की ती पूर्णपणे गोष्ट आपण इम्प्लिमेंट नाही करणार. नक्कीच इम्प्लिमेंट कर करताना आपल्याला जेव्हा जेव्हा त्या गोष्टी आढळतील की या या त्रुटी आहेत तर त्याच्यावरती आपण काम केलं पाहिजे आणि त्या छोट्या छोट्या करून इम्प्रूव्हमेंट केलं पाहिजे.
अं, तुम्ही ए आयचं एक्झाम्पल ते कचरा उचलण्यासंदर्भात दिले, बरोबर? मग ए आयनी मग रोबोटिक्समध्ये काय फरक?
सर, रोबोटिक्समध्येच आपण एक आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं मॉडेल आपण टाकू शकतो. रोबोटिक्स म्हणजे एक सिस्टम आहे जिथे फिजिकली त्या गोष्टी होतील. ए आय हा खूप मोठा कन्सेप्ट आहे, ज्याच्यामध्ये आपण रोबोटिक्सचा कन्सेप्ट इनु रोबोटिक्सला आपण ए आय देऊ शकतो.
पण ए आयच्या इन्व्हेन्शनच्या आधी पण रोबोटिक्समध्ये अशी प्रगती झाली होती की हॅबिच्युअल कामं ते करू शकतात.
हो. हो.
हां,
पण ए आयमध्ये सर ही पुढची पाऊल अशी आहे की त्याच्यामध्ये आपण खूप सारे जे डिसिजन मेकिंग आहे, म्हणजे एक मॉडेल असतो, त्या मॉडेलला आपण डेटाने ट्रेन करतो आणि त्या डेटाने ट्रेन केलं असल्यामुळे तो मॉडेल कालांतराने ते डिसिजन मेकिंग खूप फास्ट फास्टर लेवलला घ्यायला लागतो.
हं. प्रशासनात यूज होतोय का ए आयचा?
Sir, yes sir.
कशा कुठं होतोय, कशा प्रकारे?
सर, महाराष्ट्रामध्येच हा उपयोग होत आहे.
हं.
रिसेंटली गडचिरोलीमध्ये एक रेसिडेन्शियल स्कूल आहे, मला आता सर नाव आठवत नाही, तळोडा किंवा असं काही नाव आहे. तर तिथे जे प्रोजेक्ट ऑफिसर होते, मग त्यांनी हा ए आयचा यूज करून मिड डे मीलला कसं इफेक्टिव्हली इम्प्लिमेंट करता येईल याचा प्रोजेक्ट इम्प्लिमेंट केला.
हं.
फॉर एक्झाम्पल, जे तिथल्या मुली होत्या तर त्या कुपोषित होत्या, जरी मिड डे मीलमध्ये क्वांटिटेटिव्हली आणि क्वालिटेटिव्हली जेवण भेटत असेल तरी. मग त्यांनी प्रायव्हेट कंपनीला इन्व्हॉल्व करून मशीन थ्रू एक फोटो स्कॅनर असतो, जेणेकरून जे शाळेचे विद्यार्थी असतील ते आपलं ताट त्या मशीनच्या खाली ठेवतील, तर मशीन पूर्ण फोटो घेतो त्या गोष्टीचा आणि सांगतो की या जेवणामध्ये क्वालिटी बरोबर आहे का किंवा जेवणामध्ये क्वालिटेटिव्हली आणि क्वांटिटेटिव्हली काय कमी आहे.
हं.
आणि त्यांचा त्यांनी एक डॅशबोर्ड सिस्टम बनवला, जेणेकरून जे वरचे ऑफिसर आहेत त्यांना ते रेड फ्लॅग व्हायचा. फॉर एक्झाम्पल, जर काही जरी कमी असेल, एखादी डाळची क्वालिटी खराब असेल किंवा एखादी केळी जी येते त्याची क्वालिटी खराब असेल, तर ते त्यांना रेड फ्लॅग व्हायची. मग ते लगेच सांगायचे की तुम्ही खालच्या प्रशासनाला की तुम्ही क्वालिटी इम्प्रूव्ह करा.
शेती क्षेत्रात क- कसं यूज करता येईल, हे काही तुमची आयडिया आहे का त्या संदर्भात?
तर शेती क्षेत्रामध्ये आता आज जर आपण बघितलं तर क्लायमेट चेंज आणि बाकी सगळ्या गोष्टींचा इम्पॅक्ट एवढा होत आहे की एवढा सारा जो डेटा आहे तर तो गॅदर करणं आणि त्याच्यावर काम करणं हे थोडंसं डिफिकल्ट आहे. त्याच्यामुळे जर ए आयचा आपण जर वापर केला आणि जे खूप सारे कॉम्प्लेक्स डेटाज असतात क्लायमेट रिलेटेड किंवा लँड रिलेटेड किंवा बाकी सगळ्या गोष्टी, फार्मरचा बिहेवियरल सिस्टम आहे, तर या सगळ्या गोष्टी जर आपण इंटिग्रेट करू शकलो तर त्याच्यामधून एक इफेक्टिव्ह डिसिजन मेकिंग फास्टर लेवलला येईल, जेणेकरून सरकारला याचा फायदा असा होईल की आज जेव्हा आपण गोष्टीच्या इम्प्लिमेंटेशनबद्दल बोलतो, डायव्हर्सिफिकेशन ऑफ क्रॉप किंवा आपण जेव्हा सबसिडीज कमी करणे या सगळ्या गोष्टीचं बोलत असतो, म्हणजे सरकारला नक्कीच एक डिसिजन मेकिंग घ्यायला ते हेल्पफुल ठरेल.
तुमचा ऑप्शनल काय होतं यूपीएससी?
तर माझा ऑप्शनल हिस्ट्री होता.
हिस्ट्री होतं.
येस
हिस्ट्री का शिकावं एखादं?
सर, नक्कीच हिस्ट्री शिकण्यामागे हेच कारण आहे की आपण जे मागच्या ज्या गोष्टी आपण चुकीच्या केल्या त्यामधून आपण शिकलं पाहिजे आणि त्याची पुनरावृत्ती टाळलं पाहिजे किंवा त्यातून मागच्या ज्या गोष्टी आहेत त्यातून अजून इम्प्रूव्हमेंट आपल्याला काय करता येतील, मग ते करता येतील.
हं. रा- रामायण आणि महाभारत ही आपली हिस्ट्री आहे का?
रामायण आणि महाभारत तसं सर हिस हिस्टॉरिकली काही लोक थिंकर्स आहेत तर ते बोलतात की हे मायथॉलॉजिकल स्टोरीज आहेत आणि काही लोक बोलतात की त्याचा काही उल्लेख नाही.
तुमचं काय मत?
सर, माझं असं मत आहे की रादर दॅन गोईंग की ते कुठल्या ह्याच्यात होते कुठल्या ह्याच्यात नाही, त्यांच्यातून आपण शिकवण घेतली पाहिजे आणि त्यांनी ते जे मायथॉलॉजीमधले जे कॅरेक्टर्स आहेत किंवा स्टोरीज आहेत त्यांचे जे कॅरेक्टर्स आहेत चांगले चांगले, मग ते जर आपण घेऊ शकलो.
हॉबी सांगा तुमची.
सर, माझी हॉबी आहे सेल्फ हेल्प पुस्तकं वाचणं.
अच्छा.
अठ्ठावन्न ते साठ निवृत्तीचं वय करायची चर्चा झाली सध्या की राज्य शासनामध्ये, तुमचं त्याच्यावर काय ओपिनियन आहे?
येस सर, मला असं वाटतं की जे अठ्ठावन्न वयामध्ये जे लोकं असतात ते मला वाटतं बऱ्यापैकी एक्सपिरियन्स लोकं असतात आणि नक्कीच जर असा डिसिजन घेतला असेल तर त्यामागे हेतू हा असेल की जर त्या लोकांचा जो डिसिजन मेकिंग आहे, डिसिजन मेकिंग जी एबिलिटी आहे किंवा जो एक्सपिरियन्स आहे तो जर आपण बेटर वेने जर उपयोग करू शकलो.
दुसऱ्या साईड खालच्या साईडला सरकारी नोकऱ्या कमी होतील आणि बेरोजगारीचा प्रश्न जो ऑलरेडी गंभीर आहे तो अजून गंभीर होईल असं वाटत नाही?
येस सर, हा प्रश्नसुद्धा आहे, पण मग सर मला असं वाटतं कुठेतरी दोन्ही गोष्टींना ॲकोमोडेट करणं जास्त महत्त्वाचं राहील. फॉर एक्झाम्पल, जर जर फिफ्टी एट ते सिक्स्टी या एजमधले जर लोक, त्यांच्यामधले जर बेटर एफिशियंटवाले जे लोक आहेत, कारण नक्कीच एक ग्रुप असा असतो की जो काम करत नाही, एक ग्रुप असा असतो की जो खूप एफिशियंटली काम करतो. जर आपण त्यांना मेरिट सिस्टमवरती जर काही अशी सिस्टम आणली.
नाही नाही एक्सटेन्शनची सिस्टम ऑलरेडी आहेच, मग तीच कंटिन्यू करायची आणि हे नाही करायचं तुमचं म्हणजे तुमचं म्हणजे ती तर ऑलरेडी आहेच, एक्सटेन्शन देता येतं ना.
येस. नाही, माझं म्हणणं असं आहे सर की जे फिफ्टी एट टू सिक्स्टीवाले जर आपल्याला जर घ्यायचे असतील लोक ते दोन वर्षामधले, त्याच्यामधले जर जे चांगले ज्यांनी अधिकारी आहेत किंवा जे मेरिट सिस्टमवरती चांगले ज्यांनी कामं केलेले आहेत किंवा जे रोल मॉडेल असतील, मग त्यांना जर घेतलं तर अजून उपयोग होईल. कारण जे नाही काम करणारे आहेत त्यांनी जर एवढं वर्ष काम नाही केलं तर अजून दोन वर्षसुद्धा ते काही काम करणार नाही. मग जर आपल्याला असा एक वे आउट काढता येईल जेणेकरून इथे सुद्धा जास्त लोक येणार नाही आणि इथून सुद्धा लोकांना एम्प्लॉयमेंट भेटेल.
अच्छा, बरं. आणि हे जे ओ पी एस आणि एन पी एसवर वाद चालला आहे त्यावर तुमचं काय ओपिनियन आहे?
सर, ओ पी एस ही सिस्टम जुनी सिस्टम होती ज्याच्यामध्ये.
नाही, ती सिस्टम माहिती आहे, तुमचं ओपिनियन काय आहे?
येस सर. सर नक्कीच फायनान्शियल पॉईंट ऑफ व्ह्यू जर आपण विचार केला तर ते सरकारला खूप बर्डनसम आहे आणि मला असं वाटतं की जी नवीन सिस्टम आहे ती आणण्यामागे हेतू हाच होता की लोकांनी रादर दॅन गव्हर्नमेंटवरती डिपेंडंट राहण्यापेक्षा फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट्स जे एन पी एस सिस्टममध्ये होत आहेत मग ते करायला प्रोत्साहन मिळावं. मला असं वाटतं की ओ पी एस सिस्टमपेक्षा जर एन पी एस सिस्टम आणि त्याच्या पर त्याच्याबरोबर फायनान्शियल लिटरसी आणि जर लोकांना जर ऑप्शन्स दिले की त्यांचे जे काही म्हणजे इन्व्हेस्टमेंटचे पैसे आहेत मग त्याच्याबद्दल जर काही अवेअरनेस करता आला तर ते बेटर राहील रादर दॅन ओ पी एस. कारण ओ पी एस ही ऑलरेडी आपण दोन हजार चार साली डिसिजन घेतला होता त्यावेळेस की ओ पी एस ही कंटिन्यू नाही करायची. मग कसं.
काही राज्यांनी ऑलरेडी ओ पी एस केली आहे, पंजाब, Chhattisgarh,
Yes sir.
सर नक्कीच सर त्यांनी केले आहे, पण मग साधारण अशा वेळेला होतं काय की ते पॉप्युलिझम किंवा वोटिंग वोट बँक्सच्यासाठी ते लोक करतात, पण मग त्याचे लाँग टर्म ॲप्लिकेशन ते विसरून जातात.
सगळ्यांनी घोषणा केली आहे.
कारण त्याचे लाँग टर्म ॲप्लिकेशन नक्कीच पॉलिटिशियन हे बघत नाही त्यावेळेला, कारण त्यांना वोट जिंकायचं असतं. पण मग थोडा दहा पंधरा वर्षानंतर ते जर राज्यावर बर्डनसम होणार असेल तर मग नक्कीच त्यामुळे डेव्हलपमेंटल प्रोजेक्टवरती इफेक्ट होईल.
ठीक.
पोलीस प्रशासनातील समस्या काय?
सर पोलीस प्रशासनामध्ये सध्या असं आहे की ड्युटी आवर्स फिक्स नाही आहेत. नक्कीच ते पोलिसांचं कामच असं आहे की त्यामुळं आपण काही आठ तासाची किंवा दहा तासाची ड्युटी फिक्स नाही करू शकत. त्याच्यामुळं हा सध्या एक थोडा इश्यू आहे. त्याच्यामुळं मानसिक जे त्रास आहेत किंवा शारीरिक आजार आहेत तर ते पोलीस प्रशासनामध्ये जास्त आहेत. मला असं वाटतं कुठेतरी या गोष्टीवरती सर्वप्रथम काम केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर पोलीस प्रशासनामध्ये लोकांचा जो एक हे आहे, एक इन जी भावना आहे, एकतर अशी भावना आहे की पोलीस लोक खूप चांगले आहेत, जे आपण ट्वेंटी सिक्स इलेव्हनला बघितलं, किंवा दुसरी भावना अशी आहे की पोलीस लोक हे कामच नाही करत, म्हणजे मधला असा कुठला पॉईंटच नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं कुठेतरी जेव्हा लोकांचा पोलिसांशी संवाद वाढतो तेव्हा नक्कीच लोकांना कळतं की ॲक्च्युली पोलिसिंग काय करतात, पोलीस काय करतात. त्याच्यामुळं जेव्हा एखादा माणूस पोलिसांना ॲप्रिशिएट करतो त्यांच्या कामाबद्दल, तर ती त्यांना बाकी दुसरा कुठलाही पैशाचा मोह नसून तीच त्यांची पोचपावती असते की आपण हे लोकांसाठी काम केलं, असं मला वाटतं.
ठीक. ओके. चला.
Thank you.
Thank you sir.